कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
भगवानगडाच्या पायथ्याशी आणि शेवगाव तालुक्याच्या नागलवाडी परिसरामध्ये असणाऱ्या डोंगरदऱ्यात तसेच निसर्ग सौंदर्यात दडलेल्या श्री क्षेत्र काशी केदारेश्वर या स्वयंभू महादेवाच्या दर्शनासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक येत असतात. पुरातन शंभू महादेवाच्या या तीर्थक्षेत्रावर दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीच्या पूर्वकाळात वीस फेब्रुवारीपासून ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन केलं गेलंय. संत महंतांच्या कीर्तनरूपी महापर्वणीचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन संस्थानचे महंत बाबागिरी महाराज यांनी केलंय.
अतिशय पुरातन, प्राचीन, ऐतिहासिक असं हे तीर्थक्षेत्र असणं आहे आणि या तीर्थक्षेत्रावरती महाशिवरात्रीच्या महापर्वानिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. यावर्षी या नामसप्ताहाचं हे सोळावं वर्ष आणि या सोळाव्या वर्षामध्ये हा नामसप्ताह अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये पार पडतो. प्रतिवर्षी या नामसप्ताहामध्ये महाशिवरात्रीच्या निमित्ताने जवळजवळ एक लाख भाविक श्री क्षेत्र काशी केदारेश्वर संस्थानवरती भगवान भोलेनाथाच्या दर्शनासाठी येतात. सोळा सतरा ते वीस क्विंटलापर्यंत हे आमचा असणारा महाप्रसाद देवस्थानावरती लागतो. आणि याही वर्षी श्री क्षेत्र काशी केदारेश्वर संस्थानवरती वीस दोन दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवसापासून या नामसप्ताहाला प्रारंभ होतो आणि सव्वीस तारखेला महाशिवरात्र आहे. सत्तावीस तारखेला या नामसप्ताहाची सांगता काल्याच्या कीर्तनाने होऊन या नामसप्ताहाचे पूर्णत्वाकडे वाटचाल होईल. तरी सर्व पंचक्रोशीसह नगर जिल्हा, बीड जिल्हा, संभाजीनगर आदी करून या स्थानापासून देवस्थानमध्ये दर्शनासाठी लांबून लोक येत आहेत. आपल्याला पुन्हा एकदा आग्रहाचं निमंत्रण आणि विनंती की या नामसप्ताहासाठी भगवान श्री काशी केदारेश्वर दर्शनासाठी आपण सर्वांनी यावं, ही मी देवस्थानच्या वतीने आपल्याला अगदी विनम्र अशी प्रार्थना करतो.
श्री क्षेत्र काशी केदारेश्वर या तीर्थक्षेत्राला भावार्थ रामायण ग्रंथावरून दंडकारण्य असं संबोधलं जातं. इथं वाल्मिक ऋषींचं वास्तव्य होतं, त्यामुळे हे तीर्थक्षेत्र प्रचलित असल्यानं महाशिवरात्रीच्या दिवशी इथं स्वयंभू शंभू महादेवाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी होत असते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.